ग्रामसेवक सतीश ठाकरेंवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल, कारवाई करावी, धमाणे ग्रामस्थांची मागणी. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील धमाणे येथील बौद्ध दलित महिला श्रीमती मंगलाबाई राजेंद्र बैसाने यांचे पती काल कथित राजेंद्र भटू बैसाने हे ग्रामपंचायत धमाणे येथे तालुका जिल्हा धुळे येथे 1/6/2005 पासून ते 13/11/2023 पर्यंत कार्यरत होते. एकूण 18 वर्षे त्यांनी या ठिकाणी ग्रामपंचायत येथे कर्मचारी शिपाई म्हणून कार्यरत होते. तर त्यांचं या पदावर ते कायमस्वरूपी म्हणून नोकरीस होते, परंतु 13/11/2023 रोजी मंगलबाई राजेंद्र बैसाने यांचे पती राजेंद्र बैसाने हे मयत झाले. त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर अनुकंपा तत्वावर मंगलबाई राजेंद्र बैसाने यांना नियुक्त करण्यात यावे असे ग्रामपंचायत येथील ग्रामसेवक सरपंच धमाणे यांना देखील याबाबत निवेदन दिले. जिल्हा परिषद CO जिल्हाधिकारी यांना देखील निवेदन देण्यात आले, परंतु याबाबत कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. तर संबंधित धमाणे येथील सरपंच या महिला असून त्यांच्या सुपुत्र ग्रामसेवक सतीश विठ्ठल ठाकरे यांनी सदर राजेंद्र बैसाने मयत यांच्या जागेवर संबंधित नातलगांना लावून दिले व ज्यांना शासन निर्णयानुसार सदर जागेवर रुजू होण्याचे शासन निर्णयानुसार मंगलबाई बैसाने यांना या ठिकाणी नोकरीवर घेण्यास नकार दिला व अरिवाच्य भाषेत जातीवाचक शिवीगाळ करून ग्रामसेवक सतीश विठ्ठल ठाकरे यांनी मारहाण केली. त्यांच्यावर सोनगीर येथे गुन्हा दाखल झाला असून आजतागायत त्यांच्यावर कारवाई होत नसल्याने आज धमाणे येथील ग्रामस्थांनी विविध संघटनांनी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांना निवेदन दिले व संबंधित ग्रामसेवकास निलंबित करून सतीश विठ्ठल ठाकरे ग्रामसेवक यास त्वरित अटक करावी, अन्यथा येत्या 8 दिवसात याबाबत दखल न घेतल्यास विविध प्रकारचे आंदोलन छेडले जातील. यावर काही परिणाम झाल्यास सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन राहील असा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे नागसेन बागुल, शंकर अण्णा खरात, किरण गायकवाड, नयना दामोदर, रमेश बैसाने आदी सर्व ग्रामस्थ यांच्यासह मंगलाबाई बैसाने या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या.
मयत राजेंद्र भटू बैसाने यांची मयत झालेली होती. तदनंतर त्यांची पत्नी जी होती मंगलाबाई राजेंद्र बैसाने यांना नियमानुसार शासनाच्या निर्णयाप्रमाणे शासन प्रणालीप्रमाणे ग्रामपंचायतीमध्ये अनुकंप तत्वावर त्यांना त्या ठिकाणी लावल्या गेलं पाहिजे होतं. परंतु सदरील ग्रामपंचायतीमध्ये जे काही सरपंच आहे त्या सरपंचांनी एक वेगळ्या प्रकारचं दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी आणलं आणि त्या ठिकाणी लावून घेतलं. हे वेळोवेळी त्यांना सांगत होते की मला लावा बुवा, माझा तो अधिकार आहे. परंतु 1 तारखेला सरपंचाचा मुलगा जो आहे तो मुलगा गावामध्ये आला आणि गावामध्ये आल्यानंतर संबंधित मंगलाबाई राजेंद्र बैसाने जे आहे त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि लाताबुक्क्यांनी मारणं हे संपूर्ण गावाने बघितलं. तदनंतर त्यांना त्या ठिकाणाहून उचलून सोनगीर PSC सेंटरला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर काही लोकांनी आम्हाला फोन केले. आम्ही त्या ठिकाणी 1 तारखेला गेलो. संध्याकाळी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तो जो काही गुन्हा दाखल झालेला आहे त्या व्यक्तीचं नाव आहे सतीश विठ्ठल ठाकरे. हा ग्रामसेवक आहे. हा राहतो नाशिक जिल्ह्यामध्ये, शहापूरला याची ड्युटी आहे. तिथून त्याला फोन केला गेला चुकीच्या पद्धतीने, त्यांनी येऊन सदर मंगलाबाईला मोठ्या प्रमाणामध्ये खालच्या लेवलला म्हणजे त्या शिव्या कशा पद्धतीच्या आहेत म्हणजे ते बोलता येणार नाही अशा पद्धतीने लाक्षणास्पद कृत्य केलं आणि त्या मातेला त्या ठिकाणी खूप मारझोड केलेली आहे. त्या पद्धतीने त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यात 354, 509, 523, 506. त्या दिवशी जर आम्ही धुळ्याहून सगळा समाज जर गेलो नसतो तर त्या ठिकाणी यांच्यावर कदाचित मारता मारता हे त्या ठिकाणी मरणावस्थेत देखील पडलेले आम्हाला दिसून आलेले असते. पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्यांना घेऊन गेल्यानंतर सदरील जे काही पोलीस आहेत त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून घेतला, परंतु 1 तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे. आतापर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आम्हाला प्रशासनाला हे सांगायचं आहे, सोनगीर पोलीस जर यांच्यावर कारवाई करत नसतील तर हा तपास LCBला देण्यात यावा असं आम्ही पोलीस अधीक्षकांना या ठिकाणी नम्र निवेदन देतो, विनंती करतो. आणि संबंधित जो काही सतीश ठाकरे आहे याच्यावर कारवाई करून ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे जो काही गुन्हा दाखल केलेला आहे त्याला जेल व्हायला पाहिजे, कारण की तो पैशाच्या जीवावर त्या ठिकाणी संपूर्ण यंत्रणा काबूज करतो आहे आणि कोर्टामध्ये देखील त्या ठिकाणी तो अँटिसिपेटरी घेतो आहे. परंतु ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे आणि 554 जो काही 354 जो काही गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये अँटिसिपेटरी ही मिळत नाही कायद्याच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर. या ठिकाणी संबंधित जी काही महिला आहे तिला न्याय मिळण्यासाठी संपूर्ण समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. याच्या माध्यमातून आम्ही असं प्रशासनाला सांगू इच्छितो, जर त्याला 24 तासामध्ये जर अटक केली नाही तर आम्हाला नाईलाजाने जन आंदोलन संपूर्ण समाजाच्या माध्यमातून करावा लागेल. याची प्रशासनाने या ठिकाणी नोंद घ्यावी.